सध्या सगळ्या देशाचं लक्ष बारामती मतदारसंघावर लागलंय. बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध sunetra pawar हा सामना रंगणार आहे. जवळपास हे निश्चित झालंय. सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी खुद्द sharad pawar रिंगणात उतरलेत. मात्र खरा प्रचार सुरू होण्यापूर्वीच त्यांना एक मोठा धक्का बसलाय. गेल्या 50 वर्षात बारामतीत असं कधीच घडलं नव्हतं याची कबुली खुद्द शरद पवारांनी दिली आहे. बारामतीत असं नेमकं काय घडलं आणि कोणामुळे घडलं ते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. लोकसभेचा रणसंग्राम आता लवकरच सुरू होणार आहे. येणाऱ्या काही दिवसात आचारसंहिता लागेल. त्याआधी प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या मतदारसंघाची चाचपणी करतोय. याच दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीत सगळ्याचच लक्ष लागलंय ते B for Baramati या मतदारसंघाकडे, कारण या मतदारसंघात पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार अशी लढत होतीये. अजित पवारांची पत्नी sunetra pawar आणि शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे या दोघीही बारामतीत एकमेकींच्या आमने सामने असणार आहेत. sharad pawar यांच्यासाठी हा सुप्रिया सुळे यांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न आहे असं राजकीय विश्लेषक म्हणतायत आणि त्यामुळेच sharad pawar आपल्या लेकीसाठी वयाच्या 84व्या वर्षी मतदारसंघात फिरताना दिसतायत, मेळावे घेतायत. राष्ट्रवादीतल्या उभ्या फुटीनंतर मतदारसंघात पुन्हा एकदा नव्यानं मोर्चे बांधणी करण्याचं काम त्यांनी हाती घेतलेलं दिसतंय आणि याच सगळ्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून सोमवारी बारामतीत शरद पवारांचे 4 मेळावे नियोजित केले होते. यामध्ये एक होता होलार समाजाचा मेळावा, दुसरा होता बारामतीतील व्यापाऱ्यांचा मेळावा, तिसरा होता बारामती आणि इंदापूर तालुक्यातील वकिलांचा मेळावा आणि चौथा होता बारामतीतीलच वैद्यकीय व्यावसायिकांचा मेळावा. अशा 4 मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. थोडक्यात हा सगळा प्रचार प्रक्रियेचाच एक भाग होता. शरद पवारांचे यातले तिन्ही मेळावे चांगले पार पडले. या मेळाव्यात बोलताना शरद पवारांनी त्यांचा पुतण्या असलेल्या अजित पवारांना लक्ष्य केलं, त्यांच्यावर निशाणा साधला. मात्र बारामती मधला जो एक व्यापाऱ्यांचा मेळावा होता तो अचानक रद्द झाल्याचं पत्र शरद पवारांना देण्यात आलं. व्यापाऱ्यांचा जो नियोजित मेळावा होता तो रद्द झालाय हे पत्र मिळालं त्यावेळी sharad pawar वकिलांच्या मेळाव्यात बोलत होते. मेळावा रद्द झाल्याचं कळाल्यावर sharad pawar म्हणाले की उभ्या 50 वर्षात असं कधीच घडलं नव्हतं जे आज घडलंय. बारामतीतील व्यापाऱ्यांचे मी प्रश्न सोडवतो, त्यांच्यासाठी त्यांच्याबरोबर आज चर्चा करणार होतो. मात्र अचानक मला व्यापाऱ्यांचा मेळावा रद्द करण्यात आल्याचं पत्र मिळालं आणि मला आश्चर्याचा मोठा धक्का बसला, कारण याआधी गेल्या 50 वर्षात माझ्या उभ्या राजकीय कारकिर्दीत असं कधीच झालं नव्हतं. त्यामुळे बारामतीतल्या व्यापाऱ्यांना नेमकी कुठली चिंता वाटत असावी असा प्रश्न मला पडतो असं पवार म्हणाले. कारण कार्यक्रम घेण्यापेक्षा न घेतलेला बरा असं त्यांना कदाचित वाटत असेल. त्यांना समोरच्याचं ऐकूनही घ्यायचं नाही असं त्यांनी जर ठरवलं असेल तर याची मला विशेष खंत वाटते असंही पवार म्हणाले.
एकूणच पवारांचा बालेकिल्ला असलेल्या बारामतीत अशा प्रकारे मेळावा रद्द होणं आणि याची कबुली खुद्द पवारांनीच देणं या सगळ्या प्रकरणाची दिवसभर चांगलीच माध्यमात चर्चा झाली. याचे पडसाद निवडणुकीत मतपेटीवर उमटतायत का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.